नमस्कार, श्री स्वामी समर्थ. आपलं आणखीन एका नवीन ब्लॉगमध्ये सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. खरं तर एवढा पाऊस चालू होता ना कंटिन्यू, असा चिमचिम, असं जास्त जोरात नाही पण कंटिन्यू होताच. त्याच्यामुळं लग्नामध्ये जी सगळी तयारी होती त्याच्यावरती सगळं पाणी फिरलं होतं. आणि आमची फजिती पण अशी झाली होती की लग्नाच्या आदल्या दिवशीपर्यंत आमचे कोणाचेही ब्लाऊज मिळाले नाही आणि आमचे तर राहिलेच पण नवरीचे पण मिळाले नाही. आणि आमचे साहेब आले होते लग्नाला, तर त्यांना आल्या आल्या काम लागलं, कारण पाऊस होता तर बाईकवरून स्कूटीवरून जाणं पॉसिबल नव्हतं. म्हणून मग फोर व्हीलरनं, कारण ब्लाऊज जिथं शिवायला टाकले होते ते पंधरा किलोमीटर अंतर होतं कराडला. आणि आज नवरीचा चुडा पण होता आणि ब्लाऊज आम्ही घ्यायला गेलो. मग सकाळ सकाळी उठल्या उठल्या पहिला ब्लाऊजच आणायला गेलो, तिचे ब्लाऊज आणले. मग मी घरी गेली, कारण लग्नाचं घर गावामध्ये आणि आम्ही शेतातल्या घरी राहतो. त्यामुळे नंतर मग आम्हाला गावदेवसाठी जायचं होतं, तर आमचीच गाडी होती, त्याच गाडीनं आम्हाला जायचं होतं. पण कंटिन्यू पाऊस पण चालू होता. मग मी गावातल्या घरात आली तर तिथे बांगड्या भरायचं काम चालूच होतं. तर मग मी पण माझ्यासाठी बांगड्या भरून घेतल्या तेव्हा लगेच, आणि आम्ही मग निघालो. तर आमचं इथे भैरवनाथ जे ग्रामदैवत आहे, कुलदैवत आहे, तर ते डोंगरावरती आहे. तिथून आमच्या गावापासून एक दीड किलोमीटर अंतरावरती गाडीनं जाऊन मग चालत जायचं. आणि इतका छान नजारा होता बरं का तो, इतकं धुकं आणि म्हणजे जसं काही पावसाळाच असं वातावरण होतं सगळं. कंटिन्यू पाऊस तर चालूच होता. आणि लग्नामध्ये पाऊस असला का तेवढी एन्जॉयमेंट, आणि जसं ठरवलं होतं तसं काय झालं नाही. त्याच्यात ब्लाऊज पण मिळाले नाही, त्याच्यामुळे पण म्हणजे ज्या साड्या मी नेल्या होत्या त्यातली एकही घालायला मिळणार नाही अशी कंडिशन होती. मग आम्ही सगळे निघालो आणि छत्र्या घेऊन, जसं काय असं वाटत होतं का पावसाळ्यातच लग्न आहे अशी अवस्था झाली होती. आणि नशीब आता डायरेक्ट डोंगरावरती गाड्या जाण्यासाठी रस्ता बऱ्यापैकी चांगला केलाय, त्याच्यामुळे डायरेक्ट मंदिराजवळच आम्ही गाडी नेली नेली होती. आणि मग तिथून उतरलो आणि आमच्या इकडे नवरीचा चुडा भरल्यानंतर बांगडीला तडा जाऊ देत नाहीत म्हणून तिनं हाताला रुमाल पण बांधले होते. आणि सावकाश असंच आलो आलो होतो आम्ही मंदिरामध्ये. आणि नंतर फायनली आम्ही मंदिरात पोहोचलो. चुडाचा कार्यक्रम झाल्यानंतर मग आम्ही अकरा साडे अकराला निघालो होतो तिथून. आणि हे आहे आमचं भैरवनाथचं देवस्थान, जे की ते आम आमच्याकडेच आहे. म्हणजे आमचं कुटुंब वरती डोंगरावरतीच पूर्वी असायचं, तिथे आमची शेती वगैरे पण आहे. त्याच्यामुळे मग नंतर मग इथे आमच्याकडं कसं असतं, लग्नाच्या आदल्या दिवशी सगळ्या देवांना पत्रिका, पान म्हणजे विड्याचं पान, सुपारी आणि जो आपला जेवणाचा नैवेद्य आहे ते आणि एक बाशिंग, पत्रिका असं ते सगळं देवाला ठेवायचं आणि देवांना पण लग्नाचं आमंत्रण द्यायचं का लग्नाला या म्हणून, आणि सगळं निर्विघ्न सगळं पार पडू द्यात असं करून जे आपले गावातले वगैरे देव असतात त्या सगळ्या देवांना पत्रिका असं दिली जाते. जे की काही ठिकाणी लग्नाच्या आदल्या दिवशी हळदी असतात, तसं आमच्याकडं आदल्या दिवशी गावदेव आणि केलं जातं. तर त्या पद्धतीनं तर मग छान असं आम्ही वरती डोंगरावर गेलो आणि तिथे पण एक दुसरं एक मंदिर आहे नाईकबा, हे भैरवनाथाचं आहे. तर तिथे नवरीने मग पत्रिका वगैरे जे आणलं होतं ते सगळं ठेवलं, बाशिंग वगैरे आणि छान पाया प पडलो वगैरे. आणि पावसामुळे इतका सगळा गोंधळ झाला होता खरं तर, म्हणजे असं वाटलं होतं लग्नात पण तेवढाच पडेल, त्याच्यामुळं सगळे आम्ही थोडं नाराजच होतो का आमची तेवढी तयारीचं कसं होईल काय होईल ते. पण म्हटलं ठीक आहे, आता जसं होईल जे होईल ते होईल. आणि मग या मंदिरात पत्रिका दिल्यानंतर बाजूलाच हे नाईकबाचं देव आहे, तर त्या मंदिरामध्ये गोडाचा नैवेद्य आणि इकडे म्हणजे जे बकरं वगैरे असं कोंबडा वगैरे दिला जातो तर या देवाला आमच्याकडे दिला जातो. तर इथे नाईकबा म्हणून आहे, तर तिथे पण तिने आणलेला नैवेद्य, पान सुपारी आणि पत्रिका वगैरे ती पण ठेवली. आणि असं प्रत्येक सगळे जे आमचे देव आहेत त्या सगळ्या देवांना आम्ही जाणार होतो. तर मग छान धुकं होतं, मस्त थोडा थोडासा पाऊस पडत होता. मग आम्ही मस्त असं फोटो भरपूर काढले, व्हिडिओ वगैरे काढले आणि व्ह्यू बघताय तुम्ही किती छान वाटत होतं. म्हणजे असं वाटतच नव्हतं की आम्ही असं देवाला आलोय, फिरायला चाललोय कुठेतरी बाहेर, असं आमचं सगळं चाललं होतं. आणि तसंच पूर्ण बाजूला तसंच वातावरण झालं होतं का असं फिरायला चाललोय करून. पण ती तिला एकदम हळूहळू म्हटलं चाल, कारण उगाच चुड्याला तडा जायला नको. तर मग तिथलं सगळं आमचं झालं. नंतर आम्ही गाडीत बसलो आणि तिथून आम्ही परत खाली उतरायला निघालो. तर निम्म्या रस्त्यात आल्यानंतर बरं का थोडा पाऊस असा कमी झाला होता. तर म्हटलं आता पाऊस कमी झाला आणि माझं असं झालं होतं का मी किती शूट करू, किती व्हिडिओ घेऊ, इतकं छान वाटत होतं, इतकं धुकं आणि मस्त वाटत होतं. दरी वगैरे तर दिसतच नव्हती खरं तर, एवढं धुकं होतं. आणि असं पुढं आल्यानंतर मग पाऊस असा पूर्ण बंद झाला होता आणि छान असं फोटो काढायचं वातावरण झालं होतं. तर आम्हाला काही कोणालाच राहवलं नाही. आणि मग त्याच्यानंतर आम्ही जो आम्ही पूर्वी म्हणजे प्रत्येक रविवारी आम्ही या देवाला डोंगरावरती जायचो. खरं तर खूप आठवणी आहेत त्या या मंदिरासोबत असं. तर प्रत्येक वेळी सुट्टी सुट्टीच्या म्हणजे शाळेत असताना प्रत्येक रविवारी यायचो आणि ह्या पायथ्यापासून चालत जायचो. तेव्हा काय गाडीचा रस्ता नव्हता. मग आम्ही तिथे थांबलो फोटो वगैरे काढायला आणि छान असं करवंद पण होते तिथं, तर मग आम्ही ते पण बघत होतो.
थोडीफार मिळाले. मग आम्ही करवंद वगैरे खाल्ली. तिथं पण छान व्हिडिओ काढले, मस्त असे फोटो वगैरे काढले. खरं तर बऱ्यापैकी आम्ही भिजलो पण होतो आणि छान असं तिथे पण भरपूर वेळ आम्ही थांबलो, फोटो काढले छान. आणि मग आम्ही तिथून निघालो आणि पुढे आल्यानंतर मग एक गाव आहे, त्या गावात मग निनाई देवी म्हणून देवीचं मंदिर आहे, तिथे पण गेलो आणि सेम त्याच पद्धतीनं तिथे पण पत्रिका वगैरे दिली, पाया वगैरे पडलो. छान असं तिथलं सगळं झालं. तिथे काय आम्ही थांबलो नाही फोटो वगैरे काढायला, कारण म्हटलं प्रत्येक ठिकाणी नको थांबायला. वरती भरपूर छान होतं तिकडे, फक्त आम्ही काढलं. आणि हे बघा आहे असं देवीचं मंदिर आणि छान म्हणजे इकडच्या यात्रा तर तुम्ही बघितल्याच, खूप मस्त असतं. मग तिथलं पण झाल्यानंतर आम्ही मग गावाच्या अपोजिट साईडला तिकडं बागत म्हणून तेच भैरवनाथाचं दुसरं मंदिर, म्हणजे मी जसं मागच्या ब्लॉगमध्ये म्हणलं होतं का तीन भावंड वगैरे असं, तर ते एक डोंगरावरचा पाठरवाडी म्हणून आणि हे बागत म्हणून असं आणि गावातलं एक, तर असे तीन भावंड आहेत हे. तर मग आम्ही इकडे बागत पण आलो, कारण जे संध्याकाळी गावदेव घेणार आहे तर ते गावातल्या मंदिरात जायचं होतं, म्हणून गावातल्या मंदिरात काय आम्ही गेलो नाही. जे लांब होते त्या तिकडे फक्त आम्ही जाऊन पत्रिका वगैरे नैवेद्य ते सगळं आम्ही करून आलो. आणि मग इथे बागत पण आलो, सेम तसं केलं आणि मग आम्ही घरी गेलो. आता असं झालं होतं का नवरीचं सगळं मलाच आवरायचं होतं, त्याच्यामुळं माझी एवढी म्हणजे गडबड आणि धांदल आणि त्याच्यात तस्मय असं झालं होतं. मग मी तिचं सगळं आवरलं, मेकअप हेअरस्टाईल सगळं माझ्याकडंच होतं, कारण आमच्या त्या भागामध्ये जास्त हेवी मेकअप अजिबात कोणाला आवडत नाही, सगळे बडबड करतात. त्याच्यामुळं मग आम्ही म्हणजे घरच्या घरीच मीच केलं होतं. आणि संध्याकाळी बघा गावदेव असतं आणि तिथे मग छान असं आम्ही म्हणजे रथ असतो किंवा घोडा असतो, ज्याला जसं आवडेल तसं त्या पद्धतीने गावामधल्या मंदिरात जाऊन पत्रिका ठेवायची आणि तेवढंच एन्जॉयमेंट असं असतं, म्हणून हे गावदेव. अक्षरशः पावसामध्येच नाचत होतो. थोडा थोडासा पाऊस येत होता, पूर्ण भिजलेलो, त्याच्यामुळं ज्या साड्या घालायच्या ठरवल्या होत्या त्या अजिबात घातल्या नाही. आणि त्यामुळे त्यातही आणखीन ब्लाऊजच्या ब्लाऊजवाल्या ताईने इतका गोंधळ केला होता का ब्लाऊज पण शिवून मिळाले नव्हते. आणि मग थोडं प्रतीक्षाला पण घेतलं होतं नाचायला, मग ती पण थोडीशी नाचली आणि मग तिनं रथ रथाचंच म्हणजे सांगितलं होतं, घोडा काय सांगितला नाही, नाहीतर नशीब घोडा नव्हता, नाहीतर मग पूर्ण ती पण भिजली असती रथामध्ये, त्यामुळे ती तरी सेफमध्ये राहिली. आणि नंतर मग हे गावातलं भैरवनाथाचं मंदिर आहे आणि मग आम्ही सगळ्या तिथे आलो. तर ह्या सगळ्या बघा आमच्या घरातल्या, आमच्या कुटुंबातल्या सगळ्या मुली, सासरवाशीन वगैरे त्या पण आणि सगळ्या भेटल्या होत्या, ज्या की खूप दिवसांनी त्या पण भेटत नाहीत, काही यात्रेला पण भेटल्या नव्हत्या, तर या लग्नाच्या निमित्तानं त्या पण सगळ्या भेटल्या. तर आम्ही इथे मंदिरात आलो, मग तिने तिथे पण पत्रिका वगैरे ते सगळं केलं आणि त्याच्यानंतर मस्त तिथे पण आम्ही छान फोटो वगैरे काढले. तर भरपूर म्हणजे पूर्ण साड्या खालून इतक्या खराब झाल्या होत्या, सगळ्या भिजल्या होत्या. तर मग सासरवाशीन असं त्यांचे फोटो आणि ज्या मुली आहेत त्यांचे वेगळे फोटो, असे सगळे छान असे फोटो वगैरे काढले. नंतर मग परत ती जाऊन रथामध्ये बसली आणि बघा पाऊस कंटिन्यू असा चालू होता आणि पूर्ण म्हणजे जेवढं आम्हाला एन्जॉय करायचं होतं ते तर झालंच नाही, कारण पावसामध्ये पूर्ण तेवढं नाचायला पण मिळालं नाही, काही नाही. आणि मग सगळे असे बाजूलाच थांबले होते, कोण असं जास्त नाचतच नव्हतं. आणि मग मी व्हिडिओ शूट करत होती कारण मला व्लॉग बनवायचा होता. आणि हे आमचे भाऊजी आहेत पुण्याचे, जे की तुम्ही आधीच्या पण व्लॉगमध्ये बघितले असाल. तर माझ्या अगोदरच्या या ही बहीण आहे, तिच्या बहिणीचं लग्न होतं तेव्हा आम्ही छान दोघांनी इतकं मस्त नाचलो होतो. आणि मी म्हटलं पण त्यांना, भाऊजी मला तुमच्यासोबत नाचायचंय, तर ते म्हटले चल ना लगेच जाऊया म्हणून, पण पाऊस होता त्यामुळे कोणीच जात नव्हतं, त्याच्यामुळे तेही राहून गेलं. आणि नंतर मग त्या मुलांनी आमच्या साहेबांना पण नाचायला घेतलं होतं, पण तुम्हाला माहिती आहे ते तर कधीच नाचत नाहीत वगैरे, त्यांना अजिबात ते जमत नाही तसलं काही. मग ते पण गेल्यासारखं केलं आणि ते लगेच बाजूला झाले. मग गावदेव झाल्यानंतर मग आम्हाला जेवण पण होतं तिथेच, तर मग आम्ही परत आलो घरी, पण बऱ्यापैकी जास्त असं भिजलो होतो. आणि ही बघा आमची आद्या खूप क्यूट आहे, नेहमी हसत असते. त्यानंतर मग तस्मैकडे तर माझं जास्त लक्षच नव्हतं, कारण मला नवरीचं सगळं आवरून परत माझं आवरायचं, परत तस्मैचं खाणं पिणं. मग जेवण झाल्यानंतर ती ह्या काकी आहेत त्यांचं घर होतं आणि तस्मैला त्यांच्याच घरी जायचं होतं, तो तिथेच गेला आणि मस्त असं खेळत होता. त्या पण इतक्या हसत होत्या का त्याला अजिबात ओळख लागत नाही, त्याला तिथेच थांबायचं होतं, म्हणून आम्ही पाच मिनिटं थांबलो. मग आमच्या आद्याला पण यांनी घेतलं होतं आणि नंतर मग पाच मिनिटं थांबल्यानंतर मग आम्ही घरी गेलो. तर असं झालं आमचं गावदेव. तर हा व्लॉग तुम्हाला कसा वाटला? बाय.